आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ येथील श्री महांकाली साखर कारखाना प्रशासनाला नगरपंचायतीचा मोठा झटका. महांकाली साखर कारखान्याच्या सात बारा उतार्यावर सत्याहत्तर लाख चौसष्ट हजार रुपयांचा बोजा चढविला. कवठेमहांकाळ नगरपंचायतीमध्ये घरपट्टी व पाणीपट्टी कर वसुलीसाठी आक्रमक झालेली दिसून येत असून बड्या थकबाकीदारांना झटका देण्याचे काम कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी करून दाखविले आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून थकबाकी असलेल्या श्री महांकाली साखर कारखाना प्रशासनाला नगरपंचायतीने चारशे वीसचा झटका लावलेला आहे. महांकाली साखर कारखान्याच्या सात बारा उतार्यावर तब्बल सत्याहत्तर लाख चौसष्ट हजार रुपयांचा बोजा चढविण्यात आला आहे. कवठेमहांकाळ शहरातील घरपट्टी व पाणीपट्टी या माध्यमातून शहरातील नागरिकांकडून सुमारे साडेतीन कोटी रुपयांच्या आसपास कर थकबाकी आहे. मोठ्या प्रमाणावर थकबाकी असल्याने राज्य शासनाने व केंद्र शासनाने कवठेमहांकाळ नगरपंचायतीचा विकास निधी रोखून धरला आहे असे समजून येत आहे. यामुळे थकबेदा थकबाकीदाराकडून वसुली करण्यासाठी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व नगरसेवक त्याचबरोबर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जोरदार मोहीम राबविली आहे. नगरपंचायतीच्या प्रशासनाने वसुलीसाठी प्रत्येक प्रभागात, प्रत्येक चौकात डिजिटल फलकावर थकबाकीदारांची नावे जाहीर केलेली आहेत. यामध्ये शहरातील सर्वाधिक थकबाकी श्री महांकाली साखर कारखान्याची दिसून येत होती. शहरातील सर्वसामान्य नागरिकांवर थकबाकी वसुलीसाठी कारवाई केली जात होती. तर मग महांकाली साखर कारखाना व इतर श्रीमंतांकडे असलेली थकबाकी केव्हा वसूल करणार असा सवाल नगरपंचायतीच्या पदाधिकारी व अधिकाऱ्यांना सर्वसामान्य माणसाकडून विचारला जात होता. श्री महांकाली साखर कारखान्याकडे नगरपंचायतीच्या प्रशासनाचे सत्याहत्तर लाख चौसष्ट हजार सातशे रुपये येणे बाकी आहे. वारंवार कारवाईच्या नोटिसा कारखान्याच्या प्रशासनाला बजावण्यात आल्या, परंतु याकडे दुर्लक्ष करून प्रशासनाची थकबाकी नगरपंचायतकडे भरली नाही. त्यामुळे नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या आदेशाने कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांना साखर कारखान्याच्या सात बारा उतार्यावर नगरपंचायतीची येणे बाकीची रक्कम चढविण्यात यावी असे पत्र देण्यात आले होते.
नगरपंचायतीच्या प्रशासनाने तहसीलदारांना पत्र दिल्याने महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी साखर कारखान्याच्या सात बारा उतार्यावर थकबाकी नोंद केली आहे. यामुळे महांकाली साखर कारखाना प्रशासनाला मोठा झटका बसला असून नगरपंचायतीची थकबाकी भरल्याशिवाय त्यांना यापुढे कोणताही व्यवहार करता येणार नाही असे स्पष्ट झाले आहे. याबाबत नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांची प्रतिक्रिया विचारली असता वारंवार मागणी करून देखील महांकाली साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने थकबाकी भरली नाही. प्रशासनाकडे मोठी रक्कम येणेबाकी दिसत असल्याने आम्हाला वसुलीसाठी साखर कारखान्याच्या उतार्यावर बोजा चढविणे क्रमप्राप्त झाले होते. शहरातील बड्या थकबाकीदारांनी आपली थकबाकी नगरपंचायतकडे तातडीने जमा करावी. प्रशासनाने कडक कारवाई करू नये असे जर वाटत असेल तर नागरिकांनी आपली थकबाकी रक्कम नगरपंचायत कार्यालयात तातडीने जमा करावी असे आवाहन मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.